पन्नासला फायनल होईल,
पन्नासला चॅनल मार्फत आले तर आठ दिवस हाकलून पैसे उधार.
उधार.
हा, दहा रुपये बी बेनं घेणार नाही आज.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज अठ्ठावीस जानेवारी रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण काही शेतकऱ्याच्या जोड्या दाखवणार आहोत, काही व्यापाऱ्याच्या जोड्या दाखवणार आहोत. जे कमी किमतीच्या जोड्या आहेत मित्रांनो, पन्नास साठ हजार अशा रेंजचे तुम्हाला आपण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा दर मंगळवारी बाजार होतो. या बाजारामध्ये जास्त करून माळवी, गावरान, शिरी या जातीच्या जास्त करून जोड्या आलेल्या असतात. किल्ला जोड्या पण असतात मित्रांनो. इथं दोन तीन दावणीत व्यापाऱ्यांच्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार बघा मित्रांनो, आता फुलाचा बाजार भरलेला आहे. आता हा जो टाइम आहे मित्रांनो, आता शेतकरी जोड्या घेत आहे, विकणारे कमी शेतकरी. जरी आपल्याला कमी किमतीच्या ज्या जोड्या राहिल्या त्या तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
फक्त शिंगडीला अशा लाव नाही भाऊ, ये राहत नाही.
हा
आदत आदत आदत.
आधात आहे का? अरे वा, अरे वा,
काले मानकर पहिले हा तो माप दाव.
अडीच वरीचं वासरू, अडीच वरीचं वासरू. पट, काढ पुढे, काढ.
बस बस आणि थोडे फोटो मागा आधे काय सांग.
गाड्याला रिंगीला कुठं बी बर का, शा पाटीला मारलं तरी चालेल.
अरे वा, चालू आहे असं आहे का?
बाईन पाशी जाऊ द्या, गोरा मारायचं काम नाही.
अरे वा, एकदम मस्त.
हा एकदम गरिबी. घ्या इकडे.
किती मागा,
आदत आदत अडीच वडीच अडीच वर्षाचं वासरू गाडं ओढतं, रिंगेला चालल.
कि किती किंमत म्हणताय त्याची?
त्याची पस्तीस हजार रुपये. इकडे पण चार चार दात, चार चार दात, गाडी वक्करला बोली.
पस्तीस हजार रुपये. ती ती की चार चार जाती का? गाडी वक्कला बोली आणि गरीबची पण बोली राहणार आहे.
हो, आणि गरीबची बोली. हो, गरीबची बोली. म्हैसूर म्हैसूर मद्रासी.
म्हैसूर आहे, बरोबर बरोबर.
हा
तर गोरे बघा मित्रांनो, काय किमती यांच्या?
हा जोडीची सत्तर हजार रुपये लावली, याची तीस हजार रुपये लावली सगळी.
तर एकशे तीस हजार रुपये सांगायला आहे आणि त्याची जोडीचे सत्तर सांगायला आहे का?
हो हो, सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. तर बघा मित्रांनो, जर आणि बैलगाडी वकाला चालू आहे.
हा, और चार बैल आणले, चार.
चार आणलेले का आज?
हा, एक आदत
हे कितीला मागत आहे मग? हे कितीला मागत आहे?
मागू राहिले त्याला बावीस ला चोवीस ला. आपण त्याचं माप नाही पुरत ना.
बरोबर आहे,
भावरा तुम्ही गिरे गिडायचे, कोणी दहा ला बी मागतं, कोणी फुकट बी मागतं.
बरोबर आहे.
गिड काही दोन चार बी काही इकून द्यावं लागेल का?
दहा पर्यंत
हा, हे इकी देना पडी बास, इकी उकीन पुरा करना पडती.
नाही तुम्हाला ना तुम्हाला नंबर बोला.
शहाण्णव हे सदतीस झिरो अकरा चौवेचाळीस दोन.
हां हां, शहाण्णव चौतीस झिरो अकरा चौवेचाळीस दोन का?
पोरा माप का माप.
तर बघा मित्रांनो, गोऱ्याचं माप वगैरे बघू शकता तुम्ही. आणि आदंतमध्ये
पन्नास हजार ना बैल ना थोडी तू पाठी बरं का? मी काय सांग, दान करू दान.
अरे राग नको येऊ देऊ तुले, राग नको येऊ देऊ, तू मागे राहा ना दमना चार.
तर मित्रांनो, आता ही समोरची आहे ही व्यापाऱ्यांची दावण आहे खिल्लार बैलांची. ही बघा दावण बघा तुम्ही आता, एक जोड बघा.
अरे बापरे, असं फुल लॉट आहे आज.
हो लाट दादा.
हम्म हम्म. त्याचे किती आहे?
हे जे पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस सांगायला आहे का?
हो एक्केचाळीस ला देऊन देऊ.
चाल एक्केचाळीसला.
हो ही फक्त जोडी पंच्याऐंशी हजार आहे, पंच्याहत्तर हजारला फायनल आहे.
हा हा पंच्याहत्तरला.
माडवी आहे पण ला लाल कंदाली.
माळवी का? लाल कंधारी.
हो हे सहा सात गोरे.
हे हे सहा सात हाती का?
हो पंच्याण्णव हजार सांगायचे, दोन तीन हजार कमी करून देऊ.
पंच्याण्णव सांगायचे. बरोबर, दोन तीन हजार.
हो हे करदा ते दोघं.
हे एक करता ते
हो पंच्याहत्तर सांगायचे फक्त.
पंच्याहत्तर सांगायचे, द्यायला सत्तरला देऊन देऊ.
हो सत्तरला देऊन देऊ फायनल. हो यांची पंच्याऐंशी सांगायचे, ऐंशी ला फायनल आहे.
पंच्याऐंशी सांगायला, ऐंशीला फायनल.
हो आज स्वस्त आहे भाऊ.
स्वस्त आहे.
हा हे सहा हजार आहे दोघं.
हे सहा सात हाती
हो यांची पंच्याऐंशी सांगायची, एक्क्याऐंशी ला फायनल आहे. हो यांची पंच्याण्णव सांगायचे.
एक्क्याऐंशीला फायनल आहे. पंच्याण्णव सांगायचे,
हो हे पंच्याऐंशी ला देऊन देऊ. हो सर्व गॅरंटी आपण मालक राहणार आहे.
पंच्याऐंशीला देऊन देऊ. कामाची आणि मार्के पैशाची नंबर सांगा तुमचा.
आपला तिऱ्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा टिंगू शेडर पैसे शेट.
बरं बरं. तर मित्रांनो बघा, ही टिंगू शेट आणि पैजू शेटची दावण आहे. त्यांच्याकडून तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी भेटणार आहे. मार्के पैशाचे मालक राहतात ते. एखादा बैल नाही चालला तर ते बैल परत घेतात मित्रांनो. तर तुम्हाला आपण समोर आता जे जापी शेडाण्याचे व्यापारी त्यांची दावण आहे, त्यांच्या दावणीचे पण आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतो.
सहा सात आठ बसतो तो.
हे सहा सहा दाती आहे का?
हो गाडा वक्कर चालू आहे दादा.
अरे वा, हे बघा मित्रांनो, सहा सहा दाती गाडा वक्करला चालू आहे. जोड बघू शकता तुम्ही. हे बघा, एक सारखे बघा मित्रांनो दोघी.
दोघं सेम आहे.
काही मागणी लागली का बाजारामध्ये?
मागून आले त्यांना.
मागू राहिले का?
हो हे का दोघं सास आहेत.
अरे वा, हे बघा मित्रांनो, सहा सहा दाती.
हे बघा
हे बघा, सहा सहा दाती, बरोबर.
मद्रास आहे दोघं.
दोघंही मद्रासी मागू राहिले का?
मागून आले त्यांना. हो पासष्टला.
बरं बरं, पासष्टला मागू राहिले का?
हो
तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. आकलून पैसे असतात. नेहमी त्यांची मंगळवारच्या दिवशी धावण असते आणि बैल जे मार्केटलाच असतात मित्रांनो इतर दिवस. जर आज नाही जमलं तुमचं, उद्या जरी आले इथं मार्केटलाच बैल असतात. तर मित्रांनो, आपला हे जापी शिरडाण्याचे व्यापारी आहेत. आता त्यांच्याकडे नेहमी जोड्या असतात मित्रांनो, खिल्लार आणि क्वालिटीच्या जोड्या असतात मित्रांनो. जमील शेठ आणि अखिल शेठ खात्रीच्या जोड्या असतात. मार्के पैसे मालक असतात मित्रांनो. एखादी जोडी नाही, बैल नाही चालला तरी ते परत घेऊन घेतात मित्रांनो. तर नमस्कार अखिल दादा, किती बैल आहे आज आपल्याकडं?
नमस्कार. काय आपल्या पाहिजे बारा तेरा बोल, बाकी इकले दोन चार बोल.
बाहेर बाकीचे विकले का? म्हणजे बोनी वगैरे झालेली आपली? बरं, एक किती जाती?
ते एक पाच हजार आपला.
एक सहा सहा जाती का? बरं बरं.
कामाची फुल बोली.
आणि कामाची फुल बोली राहणार आहे, आकलून पैसे.
पैसे
काय किंमत वगैरे यांची?
हा नव्वद हजार सांगा.
किंमत
नव्वद.
नव्वद सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मार्के पैशाचे मालक राहतात ते. तो पण आपला आहे का?
हा तो पण आपला.
गरीब आणि आकलून पैसे. तो कसा आहे दादाला?
त्याला देऊन देऊ सत्तावीसला.
त्याला सत्तावीसला देऊन द्यायचा आहे का? कसा आहे दाताला? कसा आहे तो दाताला? कसा आहे तो?
पुरा झाला.
पूर्ण झालेला आहे. त्याची पण गॅरंटी राहील संपूर्ण.
हो सगळी.
आता एक जोड बघा मित्रांनो, दोघी भाऊ भाऊ मित्रांनो, जोड बघा तुम्ही.
यांची काय म्हणतात?
यांची एक पंधरा.
एक पंधरा सांगायला आहे. तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, एक पंधरा सांगायची किंमत आहे. व्यवहारात परत कमी जास्त होईल. व्यवहारात फक्त सांगायची किंमत असते मित्रांनो, मागं बोलवून जातं. कामाची पूर्ण गॅरंटी राहते. नेहमीची दावण आहे मित्रांनो त्यांची, बाराही महिने बैल आणत असतात. यांची किती सांगताय?
यांची एकसष्ट हजार एक एक तो वेगळा आहे.
यांची एकसष्ट हजार रुपये. हा वेगळा आहे. तर हा एकसष्ट हजारला आहे आणि हा एक्केचाळीस हजारला आहे.
हा, त्याची एक्केचाळीस हजार.
हा किती जाती हा?
सहा दाते.
अरे वा, मस्त आहे. तर बघा असा जाती फक्त बघा मित्रांनो. हा करदाती का? करदाते. आपल्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
सर्व बोली पैसे दिल्यावर काय झालं बैलांनी काही बदलावून देऊ त्यांना मी.
हां हां बघा, आणि जर आपल्या चॅनल तर्फे आले तर
चॅनल तर आले आणखी सगळ्या बैला म्हणजे पाच दहा हजारचा फरक करू आपण.
बरं बरं. तर अखिल आता आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुम्ही.
अखिल भाऊ व्यापारी, अठ्ठ्याऐंशी तीस डबल आठ नव्याण्णव.
हम्म हम्म बरं. तर बघा मित्रांनो, नेहमी त्यांची दावण असते इथं. कधी तुम्ही त्यांना कॉल करा, नेहमी त्यांच्याकडे जोड्या अवेलेबल असं असं नाही, गॅरंटी असते त्यांच्याकडून, गॅरंटीची जोडी असतात त्यांच्याकडून. अगोदर ते स्वतः त्यांच्या शेतामध्ये चेक करतात जोडींना, मग ते बाजारामध्ये आणत असतात. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे फुलाचा बाजार भरलेला आहे. किती मग सांगता विशाल भाई यांची?
सांगायचे सत्तर, द्यायचे पंचावन्न. चॅनल मार्फत आले तर पन्नासचे.
अरे वा, आता जोड बघा मित्रांनो, गावरान टेलार जोड आहे, एक नंबरची क्वालिटीची जोड आहे. सत्तर हजार सांगायची किंमत आहे.
चॅनल मार्फत आले तर पन्नास हजारला आकलून पैसे.
असं आहे का?
बस.
तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे.
गावठी दहा रुपयावर आठ दिवस आकलून पैसे द्यायचे.
कशी आहे दादाला हे?
करदात.
करतात आहे का? बरं, आता जोड बघा मित्रांनो, करदातची जोड आहे, एक नंबर देखणी जोड आहे. हे बघा, गावरान टेलार पन्नासला फायनल होईल,
पन्नासला चॅनल मार्फत आले तर आठ दिवस हाकलून पैसे उधार.
उधार.
हा, दहा रुपये बी बेन घेणार यार.
बरं, नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस पंच्याऐंशी पन्नास.
हम्म हम्म आपल्याकडून मार्के पैशाची गॅरंटी आहे
मार्क्या बजा सर्वी गॅरंटी. बाई माणूस सोडायची ना मागर वक्कर सर्वी.
असं आहे का?
हा.
तर बघा मित्रांनो, फक्त पन्नास हजार मध्ये चॅनल तर्फे होणार आहे. जर तुम्हाला ही जोड खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. हे बघा, तर बघा बाजार वगैरे फुल भरलेला आहे. आता इकडे काही दोंडाच्याकडचे सर्व व्यापारी आलेले असतात. हां तर मित्रांनो, आपला दोंडाचे व्यापारी आहेत भूषण भाऊ, त्यांच्याकडे आता चार बैल आहेत, दोन जोड्या. तर जोड्या बघा मित्रांनो, मोठ्या जोड्या आहेत दोघी. हे बघा जोड्या बघा मित्रांनो तुम्ही, एक सारखे दोघी जोड्या देखणे आहेत आणि I T मोठ्या मापाचे आहेत. दाताला कशी आहे जोड्या?
सर्व बैल
करदाते.
सर्व बैल करदाती का? तर मित्रांनो जोडींची हाईट वगैरे बघा तुम्ही, मोठ्या मापाच्या जोड्या आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. तर आपल्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहील आणि उधार देणार का जर ओळखीचे राहिले तर?
संपूर्ण गॅरंटी. हो हो
बरोबर. काय किमती यांच्या?
यांचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये दोघे जोड्यांचे.
बरोबर, हिचे पंच्याहत्तर हजार आणि तिचे पंच्याहत्तर.
तिचे पण पंच्याहत्तर हजार.
तर बघा मित्रांनो पंच्याहत्तर हजार रुपयाचा भाव आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्के पैशाचे मालक राहतील, दोंडाईच्या बाजाराचे व्यापारी. तर भूषण भाऊ आपला नंबर सांगा.
त्र्याहत्तर एक्क्याण्णव त्र्याऐंशी चोवीस चोपन्न.
बरं, तर जोड्या वगैरे बघू शकता, मोठ्या मापाच्या जोड्या आहेत, उंच आहेत मित्रांनो जोड्या बघा, हाईट बघा जोडींची. पंच्याहत्तर हजार रुपये यांची सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. हे बघा, हे बघा इथं सर्व माळवी शिरी जातीच्या जोड्या आणलेल्या असतात त्यांनी. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबर असा फुल असा बाजार बनलेला आहे. आता बाजारात भरपूर जोड्या आहे, प्रत्येक जोडीची इथं व्हिडिओमध्ये किंमत वगैरे सांगता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजके एक दोन जोडीची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली असते. आता बाकीचे पण बाजार मला शूट करायचे असतात, त्यामुळे आपण तुम्हाला मग शॉर्टमध्ये आपण बाजार दाखवतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आपण इथे जे व्यापारी त्यांच्या पण काही तुम्हाला जोड्या वगैरे दाखवलेल्या आहेत. हे बघा आता समोर दोंडाच्याकडचे व्यापारी आहेत.